नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? त्याचं कारण असं आहे, असं काही क्रिकेटचा धमाल रंग बघायला मिळालेला आहे आणि त्यामुळे सिडनी कसोटी सामना अचानक एकदम रंगतदार झालेला आहे. मला कल्पना आहे, ज्या वेळेला भारतीय संघाचा डाव, संपूर्ण डाव 185 धावांमध्ये संपला. पहिल्या दिवशी ढगाळ हवामान होतं, दुसऱ्या दिवशी लख्ख सूर्यप्रकाश पडणार होता, या सगळ्याची चिंता आपल्या मनात रेंगाळत होती. परंतु दुसऱ्या दिवशीचा खेळ धमाल झालेला आहे, ज्याच्यामध्ये बॉलर्सचा बोलबाला राहिलेला आहे आणि बॅट्समनची चांगलीच पळापळ झालेली आहे आणि त्याच्याबद्दलच आम्ही बोलणार आहोत. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Normally Prakash आणि गौरव, लख्ख सूर्यप्रकाशातच क्रिकेट खेळलं जातं, पण आज जेव्हा आपण मैदानाकडे यायला निघालो त्यावेळेला तो लख्ख सूर्यप्रकाश मनामध्ये धाकधूक निर्माण करत होता.
होता ना, खरं आहे. कारण हेच आपण बोललो होतो की, आणि काल बोललो होतो की आज असं हवामान आहे ढगाळ, उद्या नक्की लख्ख प्रकाश येणार, विकेट एकदम शांत होणार, विकेटवर चाबूक बॅटिंग होणार आणि ऑस्ट्रेलिया 400 रन करणार. हे आपलं बोलणं झालं होतं. आणि आज काय कंप्लीट चमत्कार क्रिकेट देवाने पुन्हा एकदा दाखवला की ताकद असेल, इच्छा असेल आणि स्किल असेल तर सगळं शक्य आहे. बरोबर ना गौरव?
सुरुवात जबरदस्त झाली रे आजच्या दिवसाची, कारण दरवेळेला आपण जेव्हा टेस्ट क्रिकेट रंगत असतं त्यावेळेला आपण म्हणतो आजच्या दिवसाचा ना पहिला तास महत्वाचा आहे, आणि तसाच आज होता आणि तो डिलिव्हर झाला.
ॲब्सोल्युटली. आपल्याबरोबर शेजारी कधी कधी रवी शास्त्री येऊन उभा राहतो, आपल्याशी गप्पा मारतो. तो नेहमी म्हणायचा की कुठल्याही सेशनचा पहिला बॉल, इंटरवल नंतर पहिली ओव्हर, हे सगळे आणि फिनिश कसा होतोय हे सर्वात महत्वाचं आहे. आणि तो एकदा टोन तुम्ही तो घडवून दिला ना, त्या पुढल्या 10-15 ओव्हर सेशनचा कसं खेळतात, मोमेंटम कुठल्या साईडला अर्ली मोमेंटम मिळतो ना, त्यांनी दिवसाचा पॅटर्न लक्षात येतो. आणि आज आपण पाहिलं यशस्वी जयस्वालला लोक बॅटिंगबद्दल बोलतात, पण तो अफलातून फील्ड्समन आहेत आणि त्यांनी त्या गलीमधले आज कॅचेस घेतले आणि तो पहिला कॅच घेतला ना, त्याच्यात एक वेगळंच असं मोमेंटम इंडियाकडे आलं आणि कॉन्फिडन्स आला.
आणि मला वाटतं लबुशेन हा तुला खूप आवडतो नाही का प्रकाश?
हो, भयंकर आवडतो. म्हणजे त्याच्यासाठी तर मी त्याला कुठलं कॅरिबियन मधलं सगळ्यात छोटं बेट असेल ना, तिथली सिटिझनशिप माझ्या पैशाने द्यायला तयार आहे. परत मला बघायचं नाही त्या माकडाला.
अरे खरोखर, कारण गंमत कशी असते की एखादा बॅट्समन असतो ज्याची बॅटिंग भले तो अपोजिशनचा असेल, त्याची बॅटिंग बघायला मजा येते, ते आम्ही एन्जॉय करत आलेलो आहे. बॉलिंग आम्ही शिव्या घालू एक वेळ की अरे काय हा बॉलर त्रास देतोय, पण त्याची बॉलिंग आम्ही ॲप्रिशिएट करतो. लबुशेन मात्र ज्याला क्रिकेटच्या परिभाषेमध्ये कुठनं दही खाऊन आलाय म्हणतो आपण, तसा बॅट्समन लोंबकाळतो, लटकतो, परंतु खडूस आहे, स्वतःची विकेट देत नाही.
आज त्याच्या बॅटीला बॉल लागून कॅच उडाला. सगळ्या इंडियन फिल्डर्सना माहिती होतं की हा कॅच आहे, हा पठ्ठ्या तो मी गावचाच नाही, असं करून इकडे निघून गेला रे. आणि चेहऱ्यावरती नाही, मागं बघितलं नाही. पक्का म्हणजे मी प्रेमाने म्हणतोय, पक्का मवाली बॅट्समन कसा असतो तसाच तो आहे.
मला वाटलं तुम्ही म्हणतात पक्का ऑस्ट्रेलियन आहे.
आहे तसंच. पण काय त्यांनी ते ऍक्टिंग केलं, पण तो आउट होता.
<laughs>
आणि नंतर तू म्हणलास तसं की कॉन्स्टासची विकेट सुद्धा ती महत्वाची होती, कारण तो जे गेटिंग अंडर the skin हे जे म्हणलं जातं जरा जास्तच त्रासदायक आहे.
महत्वाची.
हो, पण मग त्यानंतर आपण थोडंसं पुढे जातोय, पण एक कॉमेंट छान ऐकली आज मी.
हा हा
जेव्हा पंत त्याच्या डोक्यावरनं छकड्या मारत होता तेव्हा कोणीतरी म्हणलं, "He is now got over his skin,
<laughs>
आहे आहे आहे.
not under."
कारण ह्याच गमती आज बघायला मिळाल्या, कारण सुरुवातीपासनं भारतीय बॉलर्सनी प्रेशर ठेवलेलं असतं. गंमत कशी असते की आकाशदीप किंवा सिराजनी वाईट बॉलिंग केली का नाही, यश दिलं का क्रिकेटनी त्यांना, ते पण नाही. पण आज सिराजनी जी बॉलिंग केली आणि प्रसिद्ध कृष्णानी जी बॉलिंग केली त्याचंही महत्व खूप जास्त होतं.
प्रश्नच नाही. आणि विशेषतः Sunandan, memory serves me right, 5 wicket पडल्यानंतर जसप्रीत बुमराह ऑफ the field होता आणि त्या पिरियडमध्ये असं वाटलं होतं की अरे
हो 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 हो.
Correct.
गेली मॅच, आता काही होणार नाही. पण प्रसिद्ध कृष्णा आणि Nitish Kumar
Yes.
हम्म
Yes.
Reddy या दोघांनी, त्याला म्हणतात ना स्टेप अप, तर
हम्म.
Exactly.
म्हणजे जेव्हा तुमची बॅक्स अगेन्स्ट the wall असते, जेव्हा तुमची विपरीत परिस्थिती असते, गॅबासारखं कोणीतरी उभं राहतं.
हो हो हो. हा,
Yes.
आणि आज हे दोन्हीकडे बघायला मिळालं आणि त्यातनं कुठेतरी एक अशी आशा येते आणि आशेवरच जग <laughs> अवलंबून असतं की काही ना काहीतरी होणार.
चालू राहतं. हा
आणि ठीक आहे, आपण आता म्हणू शकतो अरे 25 रनची लीड का नाही मिळाली, 40 रनची लीड का नाही मिळाली, हा आपला लोकल हिरो
Correct.
हा,
हा म्हणला तो बो वेबस्टर, त्याला नाही बॅटिंग बिटिंग येत, त्यांनीच आयला सगळ्यात जास्त रन बनवले यार.
खरंय खरंय खरंय.
एक अंदाज चुकतो. मी आधी सांगितलं होतं मात्र की ह्या नाही, मी ह्या हाय पिच स्लो नसणार आहे, बाउन्सी असणार आहे, बॉल झप दिशी जाणार आहे.
हा कॅव्हिएट होत, बरोबर.
एक तरी माझा बरोबर आहे.
पण गौरव आणि प्रकाश, आज विकेटमध्ये सुद्धा एक लक्षणीय बदल झालेला दिसला. पहिल्या दिवशी बॉल असा थांबून स्पॉन्जी बाउन्सनी उडत होता, शॉट मेकिंग अवघड होत होतं.
100% करेक्ट.
आज जेव्हा लख्ख सूर्यप्रकाश पडला, विकेट वाढलं, तेव्हा बॉल बॅटीवरती यायला लागला. त्याचा फायदा ऑस्ट्रेलियाच्या बॅट्समननी थोडासा नक्की घेतला, कारण तो स्मिथ जो आहे, कारण हा टेक्निकच्या बाबतीत हे खिडा आहे, त्याला प्रचंड आवड आहे क्रिकेटच्या टेक्निकचा अभ्यास करायची, त्याच्याविषयी बोलायची. पण कोणालाही तू उदाहरण म्हणून स्टीव्ह स्मिथचं देऊ शकत नाही रे.
देऊ नाही शकत, पण कसं त्यांनी पटकन ओळखलं की पहिले तो पुल शॉट मारला की ह्या विकेटवर एक थोडीशी तरी स्कोरिंग ऑपॉर्च्युनिटी मिळाली ना तर you must capitalise.
पकडलं पाहिजे.
You म्हणजे तो कदाचित बॉल ब्रिस्बेनमध्ये, मेलबर्नमध्ये त्यांनी सोडून दिला असता, पण इथे अटॅक केला. तेथे हात हँड I coordination भारी असल्यामुळे वाईड आउटसाइड ऑफचा पण त्यांनी एक छान म्हणजे इन the air पण मारला, कारण कॅपिटलाइज करायला. आणि मला वाटतं दोन्ही इनिंग्समध्ये हा पहिला बॅट्समन आहे की त्याला ते कळलं की स्कोरिंग ऑपॉर्च्युनिटी सोडली नाही पाहिजे.
सोडली नाही पाहिजे. आणि याच्यामध्ये वेबस्टरचे जे आम्ही म्हणलं की बो वेबस्टर हा पदार्पण करतोय, पण आज त्यांनी त्याला मिळालेल्या संधीचा पूर्णपणे फायदा घेतला, समोर शांतपणे उभा राहिला. महत्वाची गोष्ट अशी आहे, कुठलाही भयानक वेडा वाकडा खेळ त्यांनी केला नाही, थांबला होता तो विकेटवर आणि त्याच्या अर्धशतकाने जे काही एक धावा जमा झाल्या, कारण स्मिथला सुद्धा प्रसिद्ध कृष्णाने मस्त आउट काढलं
येस,
हो हो हो.
होतं.
पण सुनंदन, असं आहे ना की हे बघितलं ना की आपण सारखा क्रिकेट देवाची गोष्ट करतो, पण त्याच्या चरणी केलेली मेहनत जी त्यांनी शील्ड क्रिकेटमध्ये केली त्याचं एक सार्थक होताना दिसतं.
हो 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 हा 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 हा
दिसलं,
आणि तो फॉर्म तुम्ही जो कॅरी करता, म्हणजे आज आपण एक क्षणभर जर पर्थची मॅच बघितली तर हे क्लिअर होतं की ह्या टेस्ट टीममधली खूप लोक एका लॉंग ले ऑफ नंतर खेळत होते आणि त्याचं रस्टीनेस म्हणतात ना, गंज लागलेला थोडासा, तो दिसला, त्याचा फायदा इंडियाला मिळाला.
खेळत होते.
हा
पण आज बो वेबस्टरच्या बॅटिंग आणि बॉलिंग आणि फिल्डिंग तिन्हीमध्ये तो कंटिन्युअम दिसला, तो स्मूथनेस दिसला आणि त्याच्यामुळे त्याला ते रन्स मिळाले.
आणि त्याच्यातलं एक उदाहरण तुम्हीच म्हणालात की बो वेबस्टर काय करतो हे त्याला माहितीये, पण काय नाही करायचं हे माहितीये.
हा
आणि तेच मच्युरिटी आहे ना शेवटी.
फार महत्वाचं.
बो वेबस्टर पण 31 वर्षाचा आहे, असा नाहीये कॉन्स्टचा, त्याला लिमिटेशन्स माहिती आहेत. सिम्पल बॉल कसा खेळायचा आणि त्याच्यामध्ये त्यांनी, आणि आपल्याला वाटतं पण त्याच्या त्या थोड्याशा डिफेन्सिव्ह टेक्निकली मिनिमम जरी असेल, त्यांनी असं डिफेन्स करून अटॅक करून 60 रन केल्या.
महत्वाच्या होत्या त्या, कारण जसं प्रकाश मगाशी ओझरत म्हणाला की पोटात गोळा आला होता. जसप्रीत बुमराह जो या संपूर्ण सिरीजचा हिरो ठरलेला आहे, त्यांनी बिशन सिंग बेदी यांचा खूप जुना रेकॉर्ड हे आज मोडलेला आहे, 32 विकेट्स काढून. ऑल टाइम रेकॉर्ड 39 आहे काहीतरी, 38 आहे.
38 मला वाटतं.
38
तर या सगळ्याचा विचार करता त्याला काय दुखापत झाली हे अजून कळलेलं नाहीये, पण त्याला दुखापत झाली. एकदा तो शॉर्ट ब्रेक घेऊन आत गेला, बाहेर आला आणि नंतर लॉंग ब्रेकवर गेला, तेव्हा पोटात गोळा आला. पण त्यावेळेला प्रसिद्ध कृष्णानी केलेली बॉलिंग, सिराजनी त्याला दिलेली साथ ही खूप महत्वाची होती. आणि त्याचबरोबर तरण्या बाण नितीशनी सुद्धा ज्या 2 विकेट काढल्या,
काढल्या,
खूप नाही, अजिबात नाही.
महत्व त्याचं कमी नाही होत प्रकाश.
कारण त्यावेळेला असं वाटत होतं की पुन्हा कमिन्स, कॅरी, बो वेबस्टर बरोबर लीड
कुठतरी खेळ.
हो
घेणार आणि किती मोठी लीड होईल काय कळत नाही, शोल्डर्स ड्रूप होतील का. पण एक गोष्ट आहे नंद्या, कितीही क्रिटिसाइज करावं आपण विराट कोहलीला, विराट कोहलीकडे ती कॅप्टन्सी आली, ऑन फील्ड
हो
येस येस,
कॅप्टन्सी म्हणतोय मी, आणि एक एनर्जी मात्र वेगळी होती, याच्यात काहीही शंका नाही.
बरोबर,
तुम्ही काही म्हणा, आणि मी असं म्हणत नाही की फक्त विराटनीच ते घडवलं असतं, कदाचित बुमरानी पण घडवलं असतं, आपण पाहिलं, काल पण बघितलं, आज पण बघितलं.
करेक्ट.
पण त्या वेळेला जो स्टेप इन करून ॲब्सोल्युटली चैतन्य, अगदी योग्य शब्द आहे, की न्यूक्लिअर फ्युजन सुरू झाली आणि मग ते जे विकेट्स आले, कॅचेस, आज KL Rahul 4, यशस्वी जयस्वाल
चैतन्य आणणं ज्याला म्हणतो ते. हो हो
जयस्वाल,
2, पंतनी घेतलेला एक कॅच आणि विराटनी
आणि विराटचा गोळी कॅच,
विराटचा पण
अप्रतिम कॅच पकडला.
गोळी कॅच, म्हणजे 8 कॅचेस उडाले, 8 कॅचेस पकडले.
त्यामुळे
काय गंमत असते बघा.
100% रेकॉर्ड.
मेलबर्नला हेच उलट झालं, अक्षरशः उलट, की कॅचेस उडत होते, आपण ते पकडत नव्हतो, हातातली संधी पटकन निसटून जात होती. आज कॅचेस पकडले, संधी पकडली, समोरच्या टीमचा 181 ऑल आउट झाला. 4 धावांची आघाडी म्हणायचं का 4 धावांची आघाडी, त्याचं कारण एक मान ताठ झाली, तुमच्या आशेचं किरण जे होते ते परत झळकायला लागले.
करेक्ट.
आणि दुसऱ्या इनिंगला जेव्हा गौरव बॅटिंगला उतरले तेव्हा हे स्पष्ट कळालं होतं की जर का आपल्याला हे विकेट ट्रिकी आहे, बॉलमधनंच उडतोय, समोरची गोलंदाजी दादा आहे आणि अशा वेळेला तुमचं जर का डिफेन्सिव्ह टेक्निक खूप सुरेख नसलं तर लटकून राहण्यात अर्थ नाही, आक्रमण केलं पाहिजे.
येस, नक्की. आणि जयस्वालने ते दाखवलं की मिचेल स्टार्क थोडासा दमलेला आहे, थकलेला आहे, इंजुरी, त्यांनी त्याला त्या 4 बाउंड्रीज एका पहिल्या ओव्हरमध्ये फटकावून दिलं.
पहिल्या ओव्हरमध्ये.
आणि ऑस्ट्रेलियनचं लगेच तुम्हाला कळलं की कमिन्स आणि बोलंडच 2 लोक आहेत जे इंडियाला सेकंड इनिंग्समध्ये ट्रबल करू शकतात.
हा,
फक्त एक जेव्हा दुसऱ्या साईडनी एक असा चमत्कार खेळत असतो ना, तर एका साईडनी दुसऱ्या बॅट्समन स्वतःच्या प्रमाणे खेळलं पाहिजे, गप उभं राहायचं.
गप उभं राहायचं, गप उभं राहायचं,
आणि आज KL Rahul on the rise का ऑन म्हणजे मारायला गेला, तो शॉट नव्हता.
KL Rahul काय, शुभमन गिल काय, आणि जडेजाने दाखवलं तुम्हाला काय करायला पाहिजे.
गेल नितीश,
थांबू शकता, आणि
की सॉरी, तो शेवटची गोष्ट कशी आहे किंवा महत्त्वाची गोष्ट कशी आहे की जेव्हा नितीश आऊट झाला तेव्हा पंत ऑलरेडी आऊट झालेला होता, त्यामुळे असं नव्हतं की दुसऱ्या बाजूनी तडाखेबाज बॅटिंग चालली आहे.
हा Correct,
So I won't blame him as much. परंतु हे 2 विकेट्स माझ्या मते काही कारण नसताना गेल्या, गरज नसताना,
गरज नसते बरं.
खरंच
कारण मागं राहुल द्रविडनी मला एकदा सांगितलं होतं की सेहवाग बरोबर खेळणं म्हणजे मनस्ताप आहे.
पण ते होतं.
तो ज्या <laughs> गोष्टी करायचा मी हजार वेळा समजायचो की राहुल हे तुझं काम नाही, हा खेळ तुझा नाही, गप पड, तुझा खेळ तू पकड.
नाही.
परंतु आज जे पंत बॅटिंगला आला, जो गेल्या मॅचचा एका अर्थाने विलन होता, आणि आज त्यांनी पहिल्या बॉलला त्या बॉलंडला पुढे सरसावत सिक्सर मारली. आपण जे निवांत असे मागं बसलेलो होतो, सगळेजण मागची 95% खुर्ची रिकामी, हा तर पूर्ण वेळ उभा. काय सांगू तुम्हाला, प्रकाश वाकणकर पूर्ण वेळ उभा.
बाबा बाकी सगळं सोड, नशीब माझ्या घड्याळावरती ते ब्लड प्रेशरचं हे हार्टचं हे येत नव्हता, नाही तर घड्याळच फुटलं असतं.
काउंट नव्हता. हा, हो हो हो, कारण पंतची बॅटिंग म्हणजे सुरुवात सांगू नका, शेवट चुकवू नका.
म्हणजे त्याला म्हणतात ना ते रोलर कोस्टर राईड, त्याच्यावर बसल्यासारखं आहे आणि त्याच्यावर कंट्रोल नाही त्या मशीनवर.
हा, अल्फ्रेड हिचकॉकनी त्याला नक्की हिरोचा रोल दिला असता, कारण इतका सस्पेन्स बॅटिंग मध्ये काही कळत नाही.
काय पण त्यांनी मारलेत, नाही कौतुक करावं का मनस्ताप झाला म्हणून त्याला काहीतरी म्हणावं. काय बॅटिंग केली, 6 बाउंड्री,
अरे
आणि
4 सिक्सर.
टेस्ट क्रिकेटमध्ये 30 बॉलमध्ये 60 रन होत्या त्याच्या.
एकाला 60 रन
हो
आणि ह्या मॅचमध्ये आपलं काउंट म्हणजे इंडियाची टोटल जर बघितली त्याच्यापैकी 100 पेक्षा जास्त रन पंतच्या दोन इनिंग मिळून.
पंच. आणि पण एक कुठेतरी लोक म्हणतात हो याच्यातले 1-2 शॉट फिल्डर असताना तिथे मारले, पण त्यांनी बो वेबस्टरला टार्गेट केला.
हो,
हो स्टार्ट.
त्यांनी स्टार्क ला त्याला माहिती आहे बरं का की स्टार्कची जी इंजुरी आहे की तो फर्स्ट परत ब्रेक झाल्यानंतर बॉलिंगला येतो तेव्हा त्याला सर्वात अवघड जातं, म्हणून त्याच ओव्हरला त्यांनी फटाफट 2 सिक्स मारल्या. हे पण सगळं म्हणजे लोक म्हणतात अरे कसे फिरवतो, आपल्या बरं रवी शास्त्री पण होता, त्यांनी तो म्हणाला की तो एवढं आपल्याला येऊन फटके मारतो असं नाहीये, त्याच्या डोक्यात काहीतरी प्लॅन नक्की असतो.
आणि तो त्यांनी करून दाखवला. आजच्या त्याच्या 60 रन्स म्हणजे आ हा हा, करमणूक पण झाली, ब्लड प्रेशर पण वाढवून झालं, पण त्याच्यामुळे 125 धावांचा टप्पा ओलांडता आला. आणि नंतर नितीशनी गरज नसताना विकेट गमावली. पण हे एक शेवटचं ट्रिब्यूट हा बोलंडला द्यायला पाहिजे यार. काय बॉलिंग कर,
प्रश्नच नाही. म्हणजे मला असं वाटतं की त्याला कधीच बहुतेक चान्स मिळणार नाही, कारण IPL ही गोष्टच वेगळी आहे, तो फॉर्मॅटच वेगळा आहे.
आणि
पण काय माणूस आहे यार, म्हणजे स्टॅमिना आहे त्याचा, मला वाटतं सिंहासारखा. त्याचा हार्ट ज्याला म्हणतात लायन हार्टेड आहे, तर थांबतच नाही. म्हणजे मला असं वाटतं की त्याला जर एका दिवशी म्हणलं ना की बाबा तुला मला माहीत नाही, तुला आज पूर्ण 30 ओव्हर एका ठिकाणी टाकायचे, तो टाकेल.
टाकणार टाकणार,
आणि खराब नाही, खराब बॉल त्याचा,
बॉल टाकत
टप्पा टप्पा टप्पा.
you have to make a delivery look bad.
नाही.
काय ट्रान्सफॉर्मेशन एकदा जरा सांग लोकांना.
आणि ह्याच्या आणि स्कॉट बोलंड 18-20 वर्षाचा असताना फर्स्ट ग्रेड खेळताना त्याचं 18 वर्षाचा असताना त्याचं वजन 120 किलो होतं, 120.
किती किती
तर त्याच्या कोचने त्याला सांगितलं अरे 120 बॉलिंग येते पण तुला जर सिरियस क्रिकेटर व्हायचं असेल तर मात्र त्यांनी कसं केलं असेल, मॅकडोनल्ड्स वगैरे बंद केलं आणि स्वतःच्या आईकडे गेला आणि तो म्हणाला सूप आणि ब्रेड किंवा तू जे मला खायला देतेस तेच मी खाणार 2 वर्ष.
फिट व्हावं.
20 किलो वजन कमी केलं, फिट झाला आणि त्याच्यानंतर मात्र हे चमत्कार व्हायला लागलाय.
गंमत अशी आहे की तिकडचं वजन केल्यावरच क्रिकेट सामन्यातलं वजन त्याचं वाढलेलं आहे, बॉलर म्हणून वजन वाढलेलं आहे. ॲक्युरेट बॉलिंग त्यांनी केली, 1000 प्रश्न त्यांनी बॅट्समनला विचारले, 4 विकेट त्यांनी काढल्या. त्यामुळे आत्ता एक विकेट मला असं वाटतं उगाचच जास्त गेली, कारण जर आत्ता आहेत ते 2 बॅट्समन सोडून अजून एक बॅट्समन यायचा आहे, हे जर तू मुद्दा मांडला तसं असतं तर अजून मजा आली असती.
येस, नक्की. कारण मग आणि ऑस्ट्रेलियन टीमला पण माहितीये उद्या त्यांना एकच विकेट हवी की मग सगळं टेल एंडर ते पण
बॉलर्स आहे मग, बॉलर्स आहे.
पण ह्याच्या, सॉरी, फिनिश फिनिश नाही, संपव
त्याच्यानंतर नाही नाही बोला बोला बोला.
बोल बोल बोल.
संप.
नाही, नाही, तर हे जर नसतं, वॉशिंग्टन येणार असता तर एक वेगळाच परिणाम, वेगळी कदाचित झोप तेवढी शांतपणे लागली नसती.
हे खरी गोष्ट आहे. पण मला एक गोष्ट नक्की बोलायची आहे. 15 विकेट्स पडल्या आज,
हो,
हा हो,
काल 11 विकेट्स,
2 दिवसात मिळून हा
हा काल 11.
म्हणजे 2 दिवसात 26 विकेट्स पडल्या.
एकूण 26 विकेट्स. पण हा
कल्पना करा, ह्या 26 विकेट्स दिल्ली, बँगलोर, कलकत्ता, राजकोट अशा कुठे पडल्या असत्या.
भारतात
ह्या गोऱ्या मीडियानी बोंबा बोंब करून कबड्डीचं फील्ड आहे, स्नेक पिट आहे, म्हणजे साप आहे तुमच्यामध्ये, का वाटेल ते लिहिलं गेलं असतं.
बॉम्ब केले आणि आता एकदम this is a sporting wicket. हा, this
हो हो, very sporting,
हा स्पोर्ट आहे.
is a very sporting wicket, good for test cricket, good for test
very sporting wicket, bats, हां, very good for test cricket,
आणि ते टेस्ट
cricket.
bringing a contest.
cricket आणि एवढ्या विकेट पडतात कारण आता मॉडर्न डे T20 आलंय, हे पण एक कारण देतात, पण असं नाहीये ना.
आणि म्हणून इच्छा अशी आहे की आपण पाहिलं या डिसिजन्स या पूर्ण सिरीजमध्ये आणि सगळीकडेच होतात, पण कन्सिस्टन्सी हा जो प्रकार आहे की एका मापदंडावर तुम्ही या सगळ्या गोष्टी तोलल्या पाहिजेत, हे व्हायला हवं. तरच ही जी आपली टीका होते ती म्हणजे आपली म्हणजे आपल्या देशाची, त्याची योग्य टीका जरूर करा, परंतु त्याला बॅलन्स करून जे योग्य आहे एका पातळीवर आणा.
योग्य ठर.
कारण 16 आणि 26 विकेट पडणं 2 दिवसामध्ये हे टेस्ट मॅचसाठी ॲडव्हान्टेजेस नाही आहे.
खरंय खरंय. मित्रांनो, 141 धावांची आघाडी तयार झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं, अजून किती आघाडी आहे पाहिजे? उगाच असं म्हणू नका 105, सॉरी पहिले 4.
सॉरी, 145, 4 पहिल्या विसरू नकोस.
आणि एक लक्षात घ्या की लगेच अगदी बरोबर आहे, कारण प्रत्येक रनला प्रकाश फार मोल आहे, फार मोल आहे.
फार महत्व आहे, फार महत्व,
फक्त उगाच टिपिकल असं म्हणू नका की 350 झाला तर सेफ राहील, हे विकेट तसं नाहीये. एक लक्षात घ्या, चांगल्या 2 टीमचे आत्ता भंबेरी उडालेली आहे. विराट कोहली सारखा बॅट्समन लटक लटक लटकलेला आहे आणि खूप खूप खूप, कारण सगळ्या मॅचेसमध्ये त्याच पद्धतीने तो आउट झालाय.
म्हणजे लांब झाला लटकून लटकून.
या विकेटवरती बॅटिंग करणं कर्म कठीण आहे हे सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. त्यामुळे तुमचा अंदाज काय आम्हाला नक्की कळवा, कारण तुम्ही TV मध्ये बघणार आहात. आम्ही परत एकदा नवीन उत्साहाने नवीन आशा ठेवून सिडनी क्रिकेट ग्राउंडवरती तिसऱ्या दिवशीच्या खेळाचं वार्तांकन करायला तुमचे प्रतिनिधी म्हणून मैदानावरती हजर होणार आहोत. तुमचं मत काय आजच्या खेळाबद्दल, विराट कोहलीच्या फेल्युअरबद्दल तुमचं मत काय, मला नक्की कळवा.
पण एक छोटी विनंती तुम्हाला, जिथे कुठे तुम्ही बघताय, जो कोण तुमचा देव आहे त्याच्या समोर एक क्षणभर फक्त एवढी प्रार्थना करा की जसप्रीत बुमराह हा त्याची तब्येत बरी असावी, त्याला प्रोत्साहन द्या, त्याला इन्स्पिरेशन मिळू दे आणि त्यांनी जेव्हा जरूर पडेल तेव्हा बॉलिंग करावी, कारण तो असला तर आपल्या आशा आहेत, नाहीतर गाबासारखा चमत्कार पण होऊ शकतो.
हा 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 हा.
परंतु आपण केलेली प्रार्थना ही नक्की पोचेल क्रिकेट देवापर्यंत, ही आशा आहे आज.
Well said, well said, well said. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवताना खूप मजा येते. त्यामुळे माझा फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गौरव आणि प्रकाश, मज्जा येते रे. त्यामुळे उद्या नवीन आशेने
एकदम
मस्त, येस, नक्की.
आपण येऊया. हा, बाय बाय,
ठरलं.
बाय.
Bye bye.